जमिनीतून गुप्तधनाचा हंडा काढून देतो असे सांगून एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये फसवणूक करणारा भोंदूबाबा जेरबंद. सोलापूर शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. सोलापूर येथील गोविंद मल्लिकार्जुन वंगारी यास मोहम्मद कादर शेख याने तुमच्या राहत्या घरातून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवत काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला व त्याच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये असे रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्याकडे देण्यात आलाय. अरविंद माने यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शन घेत सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कादर साब शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथके रवाना केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांनी तपास पथकासह कर्नाटकातील विजयपूर येथे जाऊन आरोपी मोहम्मद कादरसाब शेख यास त्याच्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्याजवळील जादूटोण्याचे साहित्य जप्त केले. सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास शहर गुन्हे शाखेतील वरिष्ठ पोलीस अधिकारी अरविंद माने हे करीत आहेत.
जमिनीतून गुप्तधनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याबाबत तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या चौकशीमध्ये आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाणाची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो भोंदूबाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर, आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. या गुन्ह्यामध्ये फसवणूक, त्याचप्रमाणे जादूटोणा अधिनियमा नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ही जी फसवणूक रक्कम आहे, ही रक्कम कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी, गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.